मी कुर्ल्यामध्ये सध्या उभा आहे आणि अ, कुर्ल्यातलं जे एल वॉर्डचं जे कार्यालय आहे मुंबई महानगरपालिकेचं, तिथे वंचित बहुजन आघाडीच्या अ, सर्व कार्यकर्त्यांनी rasta roko केलेला आहे आणि एल वॉर्डचं गेट जे पूर्णतः बंद केलेलं आहे. काही दिवसांपूर्वी अ, अ, काही अनधिकृत बांधकामांवरती मुंबई महापालिकेतर्फे एल वॉर्डतर्फे कारवाई करण्यात आली होती आणि त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचं जे इथलं कार्यालय आहे ते देखील पाडण्यात आलं होतं आणि त्याच्या निषेधार्थ आपण जर पाहिलं तर वंचित बहुजन आघाडी जी आहे ती रस्त्यावर उतरलेली पाहायला मिळते. अनेक कार्यकर्ते जे आहेत अ, वंचित बहुजन आघाडीचे आता आपल्याला इथे पाहायला मिळतात. नमस्कार, आपलं नाव सांगा.
माझं नाव विश्वास सरदार, मी ईशान्य मुंबई जिल्हा अध्यक्ष आहे वंचित बहुजन आघाडी.
काय नेमकं घडलं होतं?
अ, आता या पंधरा तारखेला आमच्या कुर्लाचे तालुकाचे जे कार्यालय आहे त्या कार्यालयावरती महानगरपालिकेने कोणत्याही प्रकारची नोटीस किंवा पूर्व कल्पना न देता ते तिथे कारवाई करण्यात आली. त्यांनी असं सांगितलं की ते अनलिगल आहे. तिथे लहान मुलांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शिक्षण देण्याचं काम करत होते आणि कोणती कल्पना न देता त्याच्यावरती कार कारवाई करण्यात आली.
आणि म्हणजे त्या अ, कार्यालयामध्येच अंगणवाडी भरवली जात होती. अच्छा, किती मुलं साधारण ते शिकायला येत होती? काय नेमकं झालं त्या अ, वेळेस?
त्या कार्यालयामध्ये अगदी लहान वयाची मुलं बसलेली होती. बृहन्मुंबई महानगरपालिकेने कुठलीच पूर्वकल्पना देता ते तोडली. त्या मुलांना सुद्धा दुखापत झालेली, त्यांना जवळच्या शासकीय रुग्णालयामध्ये भरती सुद्धा करण्यात आले होते. माझं म्हणणं जितकंच आहे का सहाय्यक आयुक्त बृहन्मुंबई महानगरपालिकेला ते फक्त कार्यालयच अनधिकृत दिसतं का? या विभागातली अनधिकृत लेडीज बार आहेत, या विभागामध्ये अनधिकृत नर्सिंग होम्स आहेत, या विभागामध्ये भरपूर काही अनधिकृत का प्रोग्राम चालतात. याच विभागामध्ये रात्री तीन चार वाजेपर्यंत सगळे व्यवसाय कारोबार चालतात. फक्त ती एक बालवाडीच अनधिकृत अनधिकृत कशी?
अ, आपण जर पाहिलं तर अ, मोठ्या प्रमाणात इथे अ, सगळ्यांच्या घोषणा सुरू आहेत आणि अर्थात यांचं शिष्टमंडळ जे आहे ते आयुक्तांसोबत अ, एलवॉर्डच्या त्यांच्यासोबत ते बै- बैठक सुद्धा सुरू आहे. पण आपण जर पाहिलं अनेक का कार्यकर्ते इथं आपल्या सोबत आहेत. काहींना अ, पोलिसांकडनं जो लाठीचार्ज झालाय मध्यंतरी त्याच्याबद्दल आपण अ, इथे लागल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. काय झालं मगाशी?
आम्ही या ठिकाणी आलो. आम मी भालचंद्र दत्तूर माळवे.
तुमचं नाव सांगा.
आम्ही या ठिकाणी येत असताना तर काय आमच्या महिला काय आमच्या महिला अधिकाऱ्यांना पण इथं मार लागला पोलिसांनी धक्काबुक्की केल्याबद्दल. ते तुम्ही जे बघता ते जे पत्रे लावलेले, त्या पत्र्याच्या माध्यमातून माझा हात तिथं सरकला धक्काबुक्कीमध्ये आणि ते मला लागले गेलेले. ते मला एवढंच म्हणायचं आहे, आम्ही आमच्या हक्काची न- लढाई लढतो. जे आमचे जे वंचित बहुजन आघाडीचं आमचे जे ऑफिस होतं ते बिना काही नोटीस देता किंवा काय करता ते तोडायला गेले. त्याच्या बाजूला मंगेश कुडाळकर साहेबांचं पण ऑफिस आहे, त्यांची त्यां- त्यांच्यावर नाही कारवाई करता आमच्याच बालवाडीवर का कारवाई केली? म्हणजे आम्हाला कुठेतरी वाटतं ही सरकार वंचित बहुजन आघाडीला घाबरलेली आहे.
हे जाणून बुजून केलं जात आहे वंचितनं. आता आपण जर बघितलं तर राजकीय समीकरण ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी बरोबर घडतात वंचितची, बा-, बाळासाहेबांच्या ज्या काही त्यांच्यासोबत बैठका होत आहेत, तर त्याचा रोष म्हणून आता कुठेतरी वंचितच्या कार्यालयांवरती कारवाई होते असं म्हणायचंय का?
नक्की नक्की ते लोक घाबरलेले आहेत. आज वंचित बहुजन समाज माननीय आमचे पक्ष प्रमुख आमचे बाळासाहेब आंबेडकर यांच्या जागोजागी आज ठिकाणी पक्ष सभा होतात. ते सभेला सगळे समाजाचे माणसं येऊन पक्षाला प्रतिसाद देतात आहे की कुठंतरी सामान्य माणसाचा न्याय होतोय, अन्याय होतोय, तो न्याय देण्यासाठी ही वंचित बहुजन आघाडीसाठी हे सगळे एक कट्टी हे बहुजन समाजाचे सगळे कट्टी येऊन बाळासाहेबांना साथ देतात. हे हे बघता हे स्थानिक सरकार, केंद्र सरकार हे पूर्णपणे घाबरलेलं आहे. आणि हे लोक बोलतात आहे की वंचितच्या जिथे जिथे जे काय ऑफिस असतील किंवा लिगल असतील, अनलिगल असेल, याच्यावर कारवाई करत जावी. आज अनलिगल बघितलं, मी स्वतः आता इथं थोड्या वेळाने बघितलं, बीएमसीचा अधिकारी असून फुटपाथवर धंदे लावतात हे आणि ते बघतात की हे धंदे हटवा का, तुमच्या तिथं बांधण्यात चालू आहे का, तुमची काय केसरी चालू आहे का, तुमचे काय हप्ते बांधलेले आहेत का धंदेवाल्यांचे? मग आमचं ऑफिस तोडायच्या टायमाला तुम्ही काय नोटीस दिली नाही, आमचं पण लिगली आहे. आज तिथं लहान मुलं, प्रत्येक समाजाचे मुलं तिथं शिक्षण होत आहे. आज तुम्ही बघता हे सरकारने, महाराष्ट्र सरकारने किती शाळा बंदी केलं. गरीब माणूस ज्याची आई भांडे काम करते, हा ज्याचा बाप हातगाडी करून, तो शिक्षण कुठे देणार? हा कोणच्याकडे एवढे लाखो रुपये आहेत की त्यांच्या मुलाला शिक्षण देणार? हा आज आम्ही वंचितच्या माध्यमातून आम्ही एक पुढे येतोय. हा सामान्य माणसांना आम्ही न्याय देतोय, गोरगरिबांना आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करतोय. जे माणसं शिक्षणाचे जे वंचित राहिलेले आहेत, आम्ही त्यांना शिक्षणाच्या माध्यमातून आम्ही बालवाडीमधून लहान लहान पोरांना शिकवतोय, हा त्यांचं सगळं सहकार्य करतोय. पण ह्यांना एवढं दुखणं काय झालं? मग याचा अर्थ कुठंतरी हे सरकार आम्हाला घाबरलेली आहे. आणि हे सरकार येत्या काळामध्ये इलेक्शनमध्ये ह्यांना यांचे दाखव जागा दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
आपण जर पाहिलं तर आपण जर पाहिलं तर कार्यालय अनधिकृत जरी असलं तरी पूर्वसूचना न देता ते पाडण्यात कसं आलं याचा रोष जो आहे तो या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतो. आणि अर्थात काही राजकीय आरोप देखील आपण या कार्यकर्त्यांनी करताना आपल्याला पाहायला मिळाले. त्यासोबत हेही महत्त्वाचं आहे की मोठ्या प्रमाणात इंग्रजी माध्यमाच्या शाळा वाढत असताना किंवा शा-, शासनाच्या किंवा महापालिकेच्या ज्या शाळा आहेत त्यांचं इंग्रजीकरण करत केलं जात असताना कुठेतरी जी गरीब घरांमधली जी मुलं आहेत, या वस्त्यांमधली जी मुलं आहेत, त्यांच्या शिक्षणाचा पाया कुठेतरी या कार्यालयांमध्ये अंगणवाडी भरून रचला जात होता आणि आज ते कार्यालय पाडलं गेल्यामुळे काही अंगणवाडीत शिकणाऱ्या मुलांना देखील इजा झाली, परंतु त्यांचं शिक्षण तिथे ठप्प झाल्याचं जे आहे ते या कार्यकर्त्यांकडनं सांगितलं जात आहे. मी शुभम पाटील, लोकमत मुंबईसाठी. धन्यवाद.